नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, मी इथे एक किसणी घेतलेली, ही खोबरं किसायची किसणी आहे. पण काय आहे ना, ह्या किसणीला अजिबातही धार नाही आहे, खोबरंसुद्धा किसलं जात नाही. तर तुम्ही पाहू शकता, मी हात फिरवते तरीसुद्धा लागत नाही आहे. तर मी इथे त्याच्यासाठी एक पंती घेतलेली आहे. आपल्याला ह्या पंतीने ह्या किसणीला धार करायची आहे. तर कशी करायची तर ते आपण पुढे बघूया. तर मी इथे एक पेपर अथरला आहे, म्हणजे जेणेकरून लादीवरती घाण होणार नाही. तुम्ही पेपरच्या ऐवजी कुठलाही कपडा वगैरे अथरला तरीसुद्धा चालेल. तर आता ही जी पंती घेतली ना, ती सगळीकडून आपल्याला अशी ह्या जे किसणीवरती ना अशी घासून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे संपूर्ण ठिकाणी घासून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून सगळीकडं आपल्या किसणीला धार लागू शकते. तुम्ही जर एकाच ठिकाणी घासली ना तर एकाच ठिकाणी धार होईल, बाकीच्या ठिकाणी धार होणार नाही. आणि ही पंतीची जे आपण पावडर करणार आहोत ना, ती पावडरसुद्धा आपण पुढे उपयुक्त पडणार आहे आपल्याला. तर पुढे कशाला उपयुक्त पडणार आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर बघा, अशा प्रकारे ही किसणी पूर्ण पूर्ण किसणीवरती आपल्याला ही पंती घासून घ्यायची आहे. तर हे बघा, मी आता पूर्ण किसणीवरती ना घासून घेतलेली आहे, याची पावडरसुद्धा निघालेली आणि आपल्या किसणीलासुद्धा धार लागलेली आहे. तर हा हॅक तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण पुढच्या हॅककडे वळूया. आणि हां, माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, आता ही जी पावडर आपण किसून घेतली होती ना, ती पावडर आता मी एका प्लेटीमध्ये घेतली. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे कुकरला खालच्या साईडने ना काळे डाग किंवा मग असे तेलकट चिवट डाग आहेत, तर ते कसे घालवायचे, अगदी काही मिनटातच, एका मिनटातच ते डाग इथनं गायब होतात. तर हे बघा, मी इथे ती पावडर घेतलेली आहे, थोडंसं लिंबू घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा लिंबू कट करून घेतलेलं आहे. तर त्या लिंबाला आहे ना आपल्याला ती पावडर लावून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने आपल्याला घासून घ्यायचं. अजिबात जोर वगैरे लावण्याची गरज नाही आहे. हलक्या हाताने थोडी थोडी पावडर आपल्याला घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला घासून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला साबण वगैरे वापरायचं नाही आहे किंवा घासण वगैरे वापरायची नाही आहे. अगदी झटपट होतं हे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा तुमच्या घरी. कुकरच्या ऐवजी तुम्ही कढईला झाले असेल किंवा मग तव्याला झाले असेल, असं तव्यावरतीसुद्धा करू शकता तुम्ही हा हॅक. तर तुम्हाला हा हॅक कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, मी आता पूर्णपणे घासून घेतलेले आहे. आता हे बघा, हे झालेलं आहे. आता हे आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. एकतर तुम्ही कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या, नाहीतर मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तर तुम्ही पाहू शकता मी फक्त पाण्याने धुवून घेतलेलं आहे, अजिबात घासणी वगैरे लावलेली नाही आहे. पाहू शकता किती क्लीन झालेलं आहे. अगोदरचं आणि आत्तामध्ये कितीसुद्धा डिफरंट आहे. तर बघा, आता पुढचा हॅक, मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, खालच्या साईडने त्याला पितळचं आहे आणि ते पाहू शकता तुम्ही किती घाण झालेलं आहे, काळे डागसुद्धा पडलेले आहेत आणि एकदम घाण झालेले आहे. तर हे सुद्धा कसं क्लीन करायचं, 2 मिनटात कसं क्लीन होईल.
तर ते आपण बघूया. तर मी इथे तीच पावडर घेतलेली आहे, तेच लिंबू घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक जिन्नस टाकायचा आहे. तर तो जिन्नस काही आहे, मी इथे थोडासा साबण घेतलेला आहे. साबणाच्या ऐवजी तुम्ही निरमा पावडर किंवा मग शॅम्पू काही वापरू शकता. तर इथे थोडासा लिंबाचा रस आपल्याला आहे ना पिळून घ्यायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं एखादा ॲसिड वगैरे टाकल्यावरती कसा फेस होतो तशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, असा फेस झालेला आहे याचा. तर आता हे ना असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर ना थोडंसं लिंबाला लावून घ्यायचं आहे ते आणि ते ना आपल्याला हे जे भांडं घेतलं आहे ना आपण त्याच्यावरती घासून घ्यायचं आहे. थोडंसं जोरात आहे ना आपल्याला घासून घ्यायचं आहे, खूप जास्त जोर लावायचा नाही आहे किंवा खूप जास्त हलक्या हाताने सुद्धा नाही. तर पाहू शकता मध्ये मी घासले तर बघा खूप जास्त जोर नाही लावला तरी लगेच डिफरंट दिसून येते. मी संपूर्ण घासत नाही आहे, अर्धं घासते आणि मग अर्धं घासून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल दोन्हींमधला डिफरंट तुम्हाला कळून येईल. तर हे बघा मी आता घासून घेतले, खूप जास्त जोर लावत नाही आहे, अगदी हलक्या हातानेच घासून घेते. तर हे बघा असं हातात भांडं पकडायचं टाईट, म्हणजे भांडंही सरकत नाही आणि नीट घासलंही जातं. तर हे बघा बोट फिरून मी तुम्हाला दाखवले, दिसतंय की नाही पहिल्यापेक्षासुद्धा किती क्लीन झालेलं आहे. तर आता हे मी संपूर्ण घासून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अगदी पटकनी होतं. पितांबरीची काही काही जणांना ॲलर्जी होते किंवा मग पितांबरी हाताला घासते ते काही काही जणांना जमत नाही. तर हे तुम्ही अशा प्रकारे केलं ना तर तुम्ही करून बघा. तर आता मी हे स्वच्छ धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर का मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता किती क्लीन झालेले आहे. जे डाग होते, डाग वगैरे होते ना ते सुद्धा पूर्णपणे गेलेले आहेत. तर हे बघा मी अर्धवटच घासलेलं आहे, अर्धं तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. पाहू शकता तुम्ही दोघांमधलं डिफरंट, ते किती घाण झालेले आहे आणि हे किती क्लीन झालेले आहे. तर हे बघा तुम्हाला हा हॅक कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी क्लीन होतं, खूप जास्त वेळही लागत नाही, अगदी काही मिनटातच आपलं हे क्लीन होतं. पितांबरी वगैरे जर नसेल तर तुम्ही ही पावडर, लिंबू आणि थोडंसं साबण वगैरे हे तर सगळ्यांच्याच घरात असतं, त्याच्यामुळे नक्की तुम्ही हे ट्राय करा.